दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर ह्या मतदारसंघातून मी आज घरी काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसला मी त्या पक्ष काँग्रेस पक्षातर्फे तिथं इलेक्शन लढवलेले आहे. याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी, परंतु आता मला डबल प्रभाव झालेला आहे. यासाठी लोकांची मागणी आहे. मी तर इलेक्शन लढवायचं का नाही हे विचार करत होतो, पण लोकांची एवढी मागणी आली की तुम्ही इलेक्शन लढवा, काँग्रेस पक्षातर्फे तिकीट घ्या म्हणून असं आग्रह धरल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो. कारण गेल्या वेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो, थोडक्यात आपला राहिलेला आहे. कारण मी नौका उमेदवार होतो गेल्या गेल्या वेळी गेल्या वेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते, कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरले नव्हते, म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली. तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला माझा ग्रामीण भागात अजून शहरी भागामध्ये की लोकांचा माझा फार आवड. कारण मला एक रुग्णसेवक म्हणून मी काम करतो आहे, लोकांची संपर्क अतिशय दांडगा आहे माझा, पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे. या कारणाने लोक मला फार मानतात. अजून मला जर निवडून दिले, मला पक्षाने तिकीट दिली, मी पक्षाने तिकीट दिले तर विजय निश्चित आहे. एकदा विजय झाला तर या सोलापुराचा, दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबद्ध राहणार. सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे. आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारासाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला हॉस्पिटल नाही आहे. अजून तिथंसुद्धा दुर्गंधी, मशीन नाही, अनेक त्रुटी आहेत. परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे. हा आपला सोलापूर भारताचा सेंटर आहे, सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे, कर्नाटक आहे या ठिकाणचे. मराठवाड्याचे लोक लातूर, उस्मानाबाद, गुलबर्गा, विजापूरचे लांब लांबचे लोक या ठिकाणी येतात. या ठिकाणी आपले एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे, त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने इथं वारकरी येतात. परवा दहा बारा वारकरी ॲडमिट होते, त्या वारकरीसुद्धा गैरसोय झालेली आहे. यासाठी मला वा-, दुःख वाटत आहे. यासाठी माझी इच्छा एकच आहे की मला मी जर पक्षाने तिकीट दिली तर शंभर टक्के निवडून येणार. निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार, म्हणजे हॉस्पिटल सुधारणार, रुग्णाची सेवा करणार, अजून विकास, अजून शेतकऱ्यांचा, हे दोन्ही तिन्ही प्रश्न मिटवायचा माझा प्रश्न आहे. पण शंभर टक्के मी काम करणार.